नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की शुभा आणि यशवंत मात्र दोघेही जण बाहेर पडत असतात. त्यानंतर मात्र शुभा सांगत असते, आता काही झालं तरी आपली पावलं आपण थांबवायची नाही आणि एकमेकांची साथ सोडायची नाही, असं म्हणून ते एकमेकांचा हात एकमेकांच्या हातात देतात आणि हे मात्र स्वीटी बघत असते आणि दोघांचा ह्या वयातला प्रवास बघून मात्र तिला फारच कौतुक वाटत असतं. दुसरीकडे मात्र आता समीर सीमाला ऑफिसमध्ये भेटायला येतो तेव्हा सीमाला तो विचारतो, काय झालं, तू इथे घेऊन आलीस का आपल्या मुलीला? तेव्हा सीमा म्हणते, मी माझ्या मुलीला कुठेही घेऊन येईल, घरी ठेवेल नाही तर ऑफिसमध्ये आणेल. तेव्हा आता समीर तिला म्हणतो, का ग, तुझ्या आईने तिला सांभाळायला नकार दिला का? आणि आता मात्र हे सत्य असतं, त्यामुळे सीमाचं तोंड मात्र समीर समोर बंद होतं. दुसरीकडे आता बिल्डरमध्ये वाद सुरू असतो की आई वडिलांना फसवणं किती सोपं असतं आणि त्यावरनं मात्र आता एकमेकांमध्ये त्यांचा वाद सुरू असतो. इकडे मात्र आता शुभा तिच्या मैत्रिणीला सांगू लागते की मला तुला सांगणं खरंच कठीण जात आहे, पण मला नाही जमणार ग. तेव्हा मात्र तिची मैत्रीण म्हणते, या आधीच मी तुला विचारलं होतं, आता मी समोरच्यांना काय उत्तर देऊ या गोष्टीचा तू विचार केला आहे का? मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.